ब्रह्मदेव आणि नारदजींमधला संवाद चालू आहे. ब्रह्मदेव नारदजींना सांगतायत, नारदजी, ते जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगामध्ये संपूर्ण महादेवाचा परिवार स्थित आहे. जे शिवलिंगाचं आपण दर्शन करतो त्याच्यामध्ये फक्त महादेवच आहे असं नाही. त्या शिवपिंडीमध्ये काय काय आहे लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेव सांगतायत, लिंगवेदिर महादेवी लिंगम साक्षात महेश्वर लयनालिंगमीत्युतौ तत्रैव निखिलं जगत. लिंगवेदिर महादेवी, जी लिंगाच्या आजूबाजूची वेदी आहे ती महादेवी पार्वती आहे. लिंग साक्षात महेश्वर, जे लिंग असतं ते महादेव आहेत. आणि आजूबाजूला जे दोन भाग निघलेले असतात त्याच्यापैकी एक गणेश आहे, एक कार्तिकेय आहे. आणि ज्या बाजूने पाणी जातं तो जो मधला भाग आहे तो मधला भाग म्हणजे महादेवाची कन्या अशोक सुंदरी आहे. म्हणजे महादेवाचा संपूर्ण परिवार म्हणजे शिवजींचं लिंग आहे. शिवलिंगाची जरी पूजा केली तरी महादेवाच्या सर्व परिवाराचं पूजन केलं जातं. मग या शिवलिंगाचं पूजन कशाने करायचं आहे, महादेवावर काय समर्पित केलं पाहिजे? त्यावेळेस नारदजींना ब्रह्मदेवाने सांगितलेलं आहे की शिवपिंडीवर काय काय चढवल्याने काय काय होतं. लक्षपूर्वक ऐका. म्हणतात की ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून 5 लाख कमल पुष्पांनी महादेवाच्या शिवलिंगाचं जर पूजन केलं आणि ब्राह्मण भोजन केलं तर मनुष्याला राज्याची प्राप्ती होते आणि संपत्तीची प्राप्ती होत असते. ज्याला विद्येची प्राप्ती करायची असेल त्याने तुपाची धार शिवलिंगावर समर्पित करायची आहे, त्याला विद्येची प्राप्ती होत असते. ज्याला यश पाहिजे असेल त्याने 5 करोड कमल पुष्पांनी किंवा शक्य होईल तितक्या कमल पुष्पांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. ज्याला ज्ञानाची प्राप्ती करायची असेल त्याने महामृत्युंजय मंत्राचा जप करून 5 लाख कमल पुष्पांनी शिवलिंगाचं पूजन केलं तर त्याला ज्ञानाचीही प्राप्ती होत असते, यशाचीही प्राप्ती होत असते. जो 1 लाख शिवनामाचा जप करतो त्याची शरीर शुद्धी होते. जो 2 लाख शिवनामाचा जप करतो त्याला मागच्या जन्मीच्या काही गोष्टींची आठवण होते. जो 3 लाख शिवमंत्राचा जप करतो त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात. जो 4 किंवा 5 लाख शिवमंत्राचा जप करतो त्याला शिवजींचं दर्शन घडतं. 5 लाख शिवनामाचा जप जोही कोणी पूर्ण करतो त्याला सिद्धींची रिद्धींची सुद्धा प्राप्ती होत असते. दशलक्ष शिवनामाचा जप जो करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याला सर्व प्रकारच्या रिद्धी सिद्धी प्राप्त होतात. जो 1 लाख दर्भांनी शिवलिंगाचं पूजन करतो त्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याच्यानंतर ज्याला वाटत असेल की माझं आयुष्य कमी आहे, त्याला आयुष्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याने 1 लाख शिवनामाचा जप करून दुर्वा घेऊन, 1 लाख दुर्वा घेऊन शिवनामाचा जप जर केला तर अल्पायुला सुद्धा पूर्ण आयु प्राप्त होत असते. ज्याला पुत्र संतान होत नाही त्याने धोत्राच्या फुलांनी आणि धोत्र्याच्या फळांनी शिवलिंगाचं 1 लाख या संख्येमध्ये पूजन केलं आणि 1 लाख नामाचा जप केला तर पुत्र प्राप्ती त्याला होत असते. त्याच्यानंतर तुलसी दलाने जरी शिवनाम जप करून शिवलिंगाचं पूजन केलं तर मनुष्याला भोग आणि मोक्षाची प्राप्ती होते. लाल किंवा सफेद मंदारच्या फुलांनी शिवजींची पूजा केली तर विजयाची प्राप्ती होते, त्याला पराजय कधीही त्याचा होत नाही. जो शमीपत्रांनी शिवलिंगाचं पूजन करतो त्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. ज्याचं लग्न जमत नसेल त्याने बेलाच्या झाडाला जे फुलं येतात त्या फुलांनी शिवलिंगावर अभिषेक करून, जलाभिषेक आणि फूल शिवलिंगावर समर्पित करून शिवनामाचा जप जर केला तर ज्याचं लग्न जमत नाही त्याचंही लग्न जमतंय, त्याचा विवाह होतो. आणि अनुकूल पत्नी ज्याला प्राप्त करायची असेल किंवा पत्नी आहे पण अनुकूल नाही, ती आपल्या अनुकूल बनावी असं जर वाटत असेल तरी सुद्धा बेलाच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. जुईच्या फुलांनी जर शिवलिंगाचं पूजन केलं तर अन्नधान्याची कमतरता कधीही घरामध्ये भासत नाही. पुढे शिवजींच्या नावाने वस्त्र आणि संपत्तीचं दान केलं आणि शिवनामाचा जप जर केला तरी देखील मनुष्याच्या घरामध्ये संपत्तीची कमतरता भासत नाही. कनेरच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन केलं तरीही संपत्तीची कमतरता भासत नाही. निर्गुंडीच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन केलं आणि शिवलिंगावर समर्पित केलं तर मनुष्याचं मन शुद्ध होतं.
जर मनामध्ये दूषित विचार येत असतील, दूषित भाव प्रकट होत असतील तर निर्गुंडीच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. राईचे फूल किंवा राई घेऊन शिवलिंगावर समर्पित केलं तर शत्रूंचा नाश होत असतो, शत्रूंपासून होणारा त्रास कमी होत असतो. तांदूळ घेऊन जर शिवलिंगावर समर्पित केलं तर मनुष्याच्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी टिकून राहते. तांदूळ किंवा मूग घेऊन शिवलिंगावर समर्पित केलं तर मनुष्याचे इच्छित कार्य पूर्ण होत असतात. पुढे 1 लाख सरसो आणि 1 लाख शिवनामाचा जप केला किंवा 1 लाख राई घेतली आणि ती जर शिवजींवर समर्पित केलं तर शत्रूंपासून मुक्ती मनुष्याला मिळत असते. त्याचबरोबर महादेवाच्या नावाने गाईचं आणि बैलाचं जरी दान केलं तरी महादेव प्रसन्न होतात आणि महादेवाची कृपा प्राप्त होत असते. 1 सहस्र शिवनामाचा जप केला आणि महादेवाच्या लिंगावर दुधाची धार सोडली तर वंश विस्तार होत असतो. म्हणजे घरामध्ये मुलं होतात, मुलांना मुलं, मुलांना मुलं, मुलांना मुलं, म्हणजे वंश कधीही खंडित होत नाही. पुढे नपुसकता जर कुणामध्ये असेल तर तूप, गाईचं गावरान तूप घेऊन शिवलिंगावर अभिषेक केला तर मनुष्याची नपुसकता दूर होत असते. त्याच्यानंतर बुद्धीची प्राप्ती जर कुणाला करायची असेल तर 10,000 शिवनामाचा जप करून साखर मिश्रित दुधाने शिवलिंगावर जर चढवलं तर मनुष्याला बुद्धीची प्राप्ती होत असते. घरामध्ये नेहमी कलह होत असेल, अशांतता असेल, कुणाचंही कुणाशी जमत नसेल, सगळे घरातले लोक एकामेकाकडे मारक्यासारखे बघत असतील, घरामध्ये नेहमी भांडणं होत असतील तर दुधाने शिवलिंगाचा अभिषेक केला पाहिजे. त्याच्यानंतर तेलाच्या धारेने जरी शिवलिंगाचा पूजन केलं तरीही शत्रूचा विनाश होत असतो. ऊसाने म्हणजे ऊसाचा रस घेतला आणि तो जर शिवलिंगावर समर्पित केला तर नेहमी दुःखी असणारा व्यक्ती आनंदी राहतो. पुढे गंगाजल आणून जर शिवलिंगावर समर्पित केलं तर मनुष्याला भुक्ती आणि मुक्तीची प्राप्ती होत असते. गंगाजलाने शिवजींचा अभिषेक केला तर शिवजी कृपा करतात आणि रामप्रभूंची कृपा सुद्धा मनुष्याला प्राप्त होते.
नारदजींना प्रत्येक जेही या ठिकाणी मी सांगितलेलं आहे प्रत्येकासाठी स्पेशल स्पेशल श्लोक आलेला आहे शिवपुराणामध्ये. शिवजींवर काय समर्पित केल्यानंतर शिवजी प्रसन्न होतात, ब्रह्मदेवाने नारदजींना सांगितलं. पण ब्रह्मदेव म्हणतायत नारदजींना, सगळं काही समर्पित करत असताना जर भाव नसेल तर काहीही फायदा होणार. भगवान परमात्म्याला जेही द्यायचं असेल ते श्रद्धायुक्त अंतःकरणाने समर्पित केलं पाहिजे. गीतेमध्ये भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतायत, अर्जुना पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृत मश्नामी प्रयतात्मनाः. तू मला जेही समर्पित करशील, पत्रम पुष्पम फलम तोयम, पानं असेल, फूल असेल, फळ असेल, जल असेल, जेही समर्पित करशील ते समर्पित करत असताना तदहम भक्ती परुताः, भक्तिपूर्वक अर्पण कर. भक्ती महत्वाची आहे. तू पाणी जरी दिलं तरी मी त्याचा स्वीकार करेल, पण कसं अर्पण कर, तदहम भक्ती परुताः मश्नामी प्रयतात्मना. याचा अर्थ आपण देवाला काय चढवतोय याच्यापेक्षा कोणत्या भावनेने चढवतोय हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. कारण भगवान परमात्मा भावाचा भुकेला आहे. म्हणून भगवान परमात्मा म्हणतायत, भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव बिन सुनी पुकारे मैं कभी सुनता नहीं, बेर भक्ति भाव के करती मुझे लाचार है.